नमस्कार, माझं नाव अथर्व आढाव. माझ्या कवितेचं नाव माझ्या निरागस फुला रे. माझ्या निरागस फुला रे, काय सांगू तुला रे, तुला नीज म्हणता म्हणता लागेना माझा डोळा रे. माझ्या निरागस फुला रे, काय सांगू तुला रे, तुला नीज म्हणता म्हणता लागेना माझा डोळा रे. तुझे नवे शब्द सारे माझी जुनीच अंगाई, तुझे नवे शब्द सारे माझी जुनीच अंगाई, गाता गाता अंगाई बघ झालो तुझी आई. तुझ्याच हट्टासाठी सारा पाठपुरावा केला रे. माझ्या निरागस फुला रे, काय सांगू तुला रे. माझ्या कुशीत तुझा हा नवा नवा सहवास, तुझ्यापाशी येऊन थांबतो माझा सारा प्रवास. माझ्या कुशीत तुझा हा नवा नवा सहवास, तुझ्यापाशी येऊन थांबतो माझा सारा प्रवास. आजन्म माझ्या मिठीत बिलगून ठेवू का तुला रे. माझ्या निरागस फुला रे, काय सांगू तुला रे. तुझ्या डोळ्यातली लाख स्वप्ने माझ्या डोळ्यातली एक आशा, तुझ्या डोळ्यातली लाख स्वप्ने माझ्या डोळ्यातली एक आशा, समजून घेशील ना न सांगता या मनाची भाषा. तुझ्या डोळ्यातली लाख स्वप्ने माझ्या डोळ्यातली एक आशा, समजून घेशील ना न सांगता या मनाची भाषा. तुझ्याच वेड्या स्वप्नांसाठी मी बांधला उंच झुला रे. माझ्या निरागस फुला रे, काय सांगू तुला रे. तुझ्या इवलीशा डोळ्यांनी तू तुझे जग पाहताना, तुझ्या इवलीशा डोळ्यांनी तू तुझे जग पाहताना, स्वप्नांचे क्षितिज गाठता गाठता आभाळ मिठीत घेताना. तुझ्या इवलीशा डोळ्यांनी तू तुझे जग पाहताना, स्वप्नांचे क्षितिज गाठता गाठता आभाळ मिठीत घेताना, मागे वळून पहा एकदा, विसरू नकोस मला रे. माझ्या निरागस फुला रे, काय सांगू तुला रे. तो बघ आता चंद्रही ढगांआड लपला, तो बघ आता चंद्रही ढगांआड लपला, चांदण्यांच्या कुशीत एकदम शांत निजला. तो बघ आता चंद्रही ढगांआड लपला, चांदण्यांच्या कुशीत एकदम शांत निजला. तूही आता निज माझ्या निज नंदलाला रे. माझ्या निरागस फुला रे, काय सांगू तुला रे, तुला नीज म्हणता म्हणता लागेना माझा डोळा रे. धन्यवाद.